नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता पावसाळ्यात लसणाचा वापर केल्याने शंभर टक्के वाढणार गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता पावसाळ्यात लसणाचा वापर केल्याने शंभर टक्के वाढणार गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन. पण लसणामध्ये असा कोणता घटक आहे, लसणामध्ये असा कोणता औषधी गुणधर्म आहे की ज्यामुळे लसणाचा वापर केल्याने आता पावसाळ्यात शंभर टक्के वाढणार गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी आपण शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता पावसाळ्यात लसणाचा वापर केल्याने शंभर टक्के वाढणार गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन. पण लसणामध्ये असं कोणतं तत्व आहे, लसणामध्ये असा कोणता औषधी गुणधर्म आहे की ज्यामुळे लसणाचा वापर केल्याने आता पावसाळ्यात शंभर टक्के वाढणार गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन? या प्रश्नाचं तर उत्तर घेऊच यात. सोबतच मित्रांनो, मग पावसाळ्यामध्ये लसणाचा वापर का करावा, किती करावा, कसा करावा की ज्यामुळे आता पावसाळ्यात लसणाचा वापर केल्याने शंभर टक्के वाढणार गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन? या सर्व प्रश्नांची मित्रांनो आता घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तरे. तर बघा मित्रांनो, मी या सर्व प्रश्नांची आपल्याला रीतसर उत्तरं देईल. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की रायझिंग स्टार परभणी अंतर्गत आपण या ठिकाणी ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केली आहे, ज्याच्यामध्ये काय की मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो माझा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे, ज्याला कुक्कुटपालन करायचे आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, त्याला येणाऱ्या प्रत्येक अडचणीचं सोल्युशन मिळावं. मग हे सोल्युशन उत्पादनापासून विक्रीपर्यंत असणार, हे सोल्युशन प्रोडक्शन पासून मार्केटिंग पर्यंत असणार, ज्याच्यामध्ये खाद्य खर्च कमी करण्यासाठी तुम्हाला सर्व मदत केली जाईल, ज्याच्यामध्ये कोंबडी, कोंबडा आणि पिल्ले यांच्यावरती आजार येऊच नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करावं, चुकून मुकून यांच्यावरती आजार आलाच तर कोणत्या पद्धतीचा औषधोपचार करायचा याबद्दल तात्काळ माहिती, आणि त्याचबरोबर मित्रांनो हॅचरीचा म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन व त्यांच्या संगोपनासाठी मदत, आणि त्याचबरोबर तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांच्या विक्रीसाठी सुद्धा तुम्हाला संपूर्ण मदत या ठिकाणी केल्या जाणार आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला एक टक्का सुद्धा टेन्शन ठेवलं जाणार नाही, तुम्हाला एक टक्के सुद्धा अडचण ठेवली जाणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही विचाराल की सर आम्हाला तर ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे, पण सांगा ना कसं जॉईन व्हायचे, कशी आहे याची पद्धत? एकच सोपी पद्धत आहे. तुम्हाला काय करायचं मित्रांनो, एक नंबर लिहून घ्यायचा आहे. हा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती कॉल करायचा. हा लखन सरांचा नंबर आहे. त्यांना सांगायचं की लखन सर आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचंय. मग लखन सर तुम्हाला म्हणतील की तुम्ही एक काम करा, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट जो आहे, म्हणजे जो आपला फो त्या ठिकाणी फोन केलेला नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड टाईप करून पाठवून द्या अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो. मग एवढी तुमची माहिती आली की मग लखन सर तुम्हाला काय करतील, माझा फोनपे गुगल पे नंबर जो आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero. मग हा क्रमांक तुमच्यापर्यंत पोहोचला की याच्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. बस एवढं केल्यानं काय होईल मित्रांनो, आपण एकमेकाशी जोडले जाऊ आणि उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला मार्गदर्शन मिळेल. याच्यामध्ये मित्रांनो दर रविवारी संध्याकाळी सात वाजता माझी ऑनलाईन ट्रेनिंग असेल. इतर दिवशी दुपारी तीन ते आठच्या दरम्यान चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या फोनवर कॉल करून लखन सरांकडून आपण उत्तरं प्राप्त करू शकाल. म्हणजे आम्ही तुमच्यासोबत सावलीसारखे जोडलेले असणार. बाकी तुमची इच्छा आहे. नशीब हा वारंवार चान्स देत नाही. ही सुवर्ण संधी तुमच्याकडे आलेली आहे. इच्छा असेल तर आजच जॉईन व्हा रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये. आता मुख्य विषय काय होता मित्रांनो, की पावसाळ्यात लसणाचा वापर केल्याने शंभर टक्के वाढणार गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन. पहिल्यांदा बघूयात की पावसाळ्यामध्ये कोंबड्यांचे अंडे उत्पादन का कमी होते. आपल्या सर्वांना माहीत आहे की कोंबडी हा शीत रक्तपेशी असणारा पक्षी आहे. आता कोंबडी हा जो पक्षी आहे मित्रांनो, याचा अर्थ काय बुवा, शीत रक्तपेशी म्हणजे की बाहेरील वातावरणामध्ये जसा बदल होतो तसा तो बदल कोंबडीवरती अफेक्टिव्ह होतो. म्हणजे काय की आता वातावरणामध्ये तापमान वाढलं तर कोंबडीच्या शरीरातील तापमान वाढणार, बाहेरील वातावरणामध्ये समजा तापमान घटलं तर कोंबडीच्या शरीरामधील तापमान घटणार. आता तुम्हाला एक गोष्ट माहीत आहे की पावसाळ्यामध्ये बाहेरचं तापमान कमी होतंय का जास्त होतंय हो, तर बाहेरचं तापमान कमी होतंय. आता बाहेरचं तापमान पावसाळ्यात कमी झालं की कोंबड्याच्या शरीरातलं पण तापमान कमी होणार आणि कोंबड्याच्या शरीरातलं तापमान कमी झालं की तुम्हाला माहिती आहे कुठं प्रॉब्लेम येणार, तर कोंबडी स्वतःच्या शरीरातील उष्णता कमी झाल्यामुळे त्या असणाऱ्या वातावरणाशी जुळून घेण्यासाठी संघर्ष करत असते. आता याच्यामुळं काय होणार मित्रांनो की तिचा जास्तीत जास्त जो वेळ आणि शक्ती ती तिकडं वाया जाणार. त्यामुळं कोंबडीच्या शरीरामध्ये जी त्या ठिकाणी क्रॉसिंग होण्याची शक्ती ती कमी होणार आणि उष्णता कमी असल्यामुळे पावसाळ्यात कोंबडीसोबत कोंबडा तुलनेनं कमी क्रॉस होणार आहे. आणि कोंबडीसोबत कोंबडा जर पावसाळ्यात कमी क्रॉस झाला तर मला सांगा अंडे उत्पादन घटणार की वाढणार, तर मित्रांनो शंभर टक्के अंडे उत्पादन घटणार. मग आपलं कर्तव्य काय की बाबा पावसाळ्यामध्ये कोंबडीच्या शरीरातील उष्णता मेंटेन राहावी. कोंबडीच्या शरीरातील उष्णता मेंटेन ठेवण्यासाठी आपण विविध औषधोपचारांचा वापर करतो, परंतु घरगुती उपायाकडे दुर्लक्ष करतो. मग कोणता घरगुती उपाय, तर या घरगुती उपायाचं नाव आहे लसूण. होय मित्रांनो, स्वयंपाकघरात खूप लवकर मिळणारा घटक म्हणजे लसूण.
लसणामध्ये एक विशिष्ट प्रकारचं केमिकल असते आणि एक विशिष्ट प्रकारची गरमी असते. जर लसणाचा वापर प्रति कोंबडी प्रति दिवस आपण पंधरा ते वीस ग्रॅम असा पावसाळ्यात आणि हिवाळ्यात केला तर या केमिकलमुळे आपल्या कोंबडीच्या शरीरातील उष्णता तर वाढते, सोबत कोंबडीच्या असणाऱ्या शरीरातील हीटमध्ये जी वाढ होते त्यामुळे एक वेगळ्या प्रकारचा द्रव कोंबडी स्त्रवते, त्यामुळं काय होते, कोंबडीकडे कोंबडा हा आकर्षित होतो. आता कोंबडीकडे कोंबडा आकर्षित झाला तर काय होणार मित्रांनो, कोंबडीसोबत कोंबडा क्रॉस होईल आणि कोंबडीसोबत कोंबडा एकदा क्रॉस व्हायला लागला तर लक्षात घ्या त्यामुळं आपल्या कोंबडीच्या अंडे उत्पादनात शंभर टक्के वाढ होणार. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, लसणाचा सातत्यानं वापर जर आपण पावसाळ्यात आणि हिवाळ्यात करण्यात यशस्वी झालो किंवा आपण केला तर कोंबडा हा लवकर थकत नाही व कोंबडीसोबत निरंतरपणे क्रॉसिंग करतो आणि ज्यामुळं मित्रांनो आपल्या कोंबडीच्या अंडे उत्पादनामध्ये विलक्षण वाढ आढळून येते. असं मानल्या जातंय की प्रति दिवस प्रति कोंबडी जर तुम्ही पावसाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये पंधरा ते वीस ग्रामपर्यंत लसणाचा वापर केला तर या ठिकाणी आपल्या कोंबड्यांचा अंडे उत्पादन हे सहजासहजी वीस ते तीस टक्के वाढल्याशिवाय राहत नाही. मला सांगा, या लसणाचा दुष्परिणाम काय आहे का? अजिबात नाही. म्हणून मित्रांनो तुम्हाला सांगतो की आजच पासून तुम्ही तुमच्या फार्ममध्ये लसणाचा वापर सुरू करा. मित्रांनो, लसण हा खूप भारी क्वालिटीचा असावा असा काही नाही. लसण खराब असेल, लसण त्या ठिकाणी डॅमेज असेल, डागील असेल, याही लसणाचा आपण इथं वापर करू शकतो. जर या पद्धतीनं आपण काम केलं तर मला वाटतंय आपण या पावसाळ्यामध्ये आपल्या गावरान कोंबड्यांच्या अंड्याचं उत्पादन फक्त प्रति दिवस प्रति कोंबडी पंधरा ते वीस ग्रॅम लसणाचा वापर करून वाढवू शकतो. मग हा उपाय आजवर तुम्ही केला आहे का? केला असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा आणि केला नसेल तरी देखील कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. पण मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो, हात जोडून विनंती करतो की जर आपल्याला कोंबडीला आजारापासून रोखायचं असेल, जर या कुक्कुटपालनामध्ये आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर पावसाळ्यामध्ये कोंबडीला आजारापासून मुक्त करण्यासाठी आणि पावसाळ्यामध्ये कोंबडीचं अंडे उत्पादन वीस ते तीस टक्के वाढण्यासाठी प्रति दिवस प्रति कोंबडी आपण इथून पुढे पावसाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये कमीत कमी वीस ते तीस ग्राम पर्यंत लसणाचा वापर करण्याचा विचार करा. लसूण खूप महाग असेल मित्रांनो तर पंधरा ते वीस ग्राम द्या, पण सरासरी मला वाटते तुम्ही पंधरा वीस ग्राम लसणाचा वापर करणं इथं बंधनकारक आहे. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा की उन्हाळ्यामध्ये एप्रिल मे महिना सोडला तर बाकी दहा महिने लसणाचा वापर केल्यानं कोंबडीचा आजार कमी होतो आणि कोंबडीच्या अंडे उत्पादनात या ठिकाणी शंभर टक्के वाढ होत असते. मित्रांनो, हेच उपाय असतात जे आम्ही आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सांगतो, ठासून सांगतो, अडचण येण्या अगोदर सोलून देतो, सोल्युशन देत असतो. आणि ज्यामुळे काय होते की मित्रांनो, जे काय कुक्कुटपालक बांधव आहेत मित्रांनो, ते आमच्यासोबत जोडल्या गेल्यानं आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. मग आपल्यालाही कुठेतरी लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायातून कमवायचा आहे.
तर तुम्हाला देखील ट्रेनिंगची आवश्यकता आहे मित्रांनो. आणि ही ट्रेनिंग म्हणजे ट्रेनिंग नसते आमची, ही ट्रेनिंग म्हणजे काय असते की उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला दिली जाणारी पूर्ण माहिती, सपोर्ट आणि आधार. मग तुम्हालाही या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर तुम्ही आजच आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकता. सामील होण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवायचा आहे. त्यानंतर लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ पाठवतील. बस त्यावर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एवढं केलं मित्रांनो तर तुमचं रजिस्ट्रेशन होईल व त्यानंतर आपल्या ऑनलाईन मार्गदर्शनामुळे तुम्हाला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो दुसरी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की बऱ्याच जणांना मार्केटिंगची चिंता वाटते, तर मित्रांनो आपली ही चिंता दूर करण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर मोफत सामील होऊ शकतात. यासाठी आपल्याला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या व्हॉट्सअप क्रमांकावरती नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा आहे. बस एवढं जरी केलं तर मित्रांनो तुमचं तात्काळ त्या ठिकाणी स्वतःच्या जिल्ह्यामध्ये रजिस्ट्रेशन मोफत होऊन जाईल, ज्यामुळे मार्केटिंगमध्ये तुम्हाला काही ना काही मदत झाल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो हा होता आजचा संपूर्ण व्हिडिओ की ज्याच्यामध्ये आपण बघितलं की लसणाचा वापर केल्याने पावसाळ्यात शंभर टक्के वाढणार गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन. कुक्कुटपालनाबद्दल इतर काही आपल्या समस्या असतील तर कृपया कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आजचा हा व्हिडिओ ही माहिती आपणास कशी वाटली तेही लिहून कळवा. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करू जरूर या ठिकाणी व्हिडिओची लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर चॅनलला या ठिकाणी कृपया सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटील या घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.